ऑटो पलटी होऊन भीषण अपघात. भिलखेडा इथं एकाचा जागीच मृत्यू, एक किरकोळ जखमी. मूर्तिजापूर कारंजा मार्गावरील भिलखेडा गावाजवळ हनुमान मंदिर परिसरात झालेल्या भीषण ऑटो अपघातात एकाचा जागीच मृत्यू तर एक जण किरकोळ जखमी झाल्याची दुर्दैवी घटना 2 फेब्रुवारी रोजी रात्री 8:30च्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या अपघातात गजानन पाठे, वयवर्ष 47, राहणार विठ्ठल मंदिर परिसर, कारंजा यांचा जागीच मृत्यू झाला असून मंगेश पाचपुते, वयवर्ष 40, राहणार श्री गुरु मंदिराजवळ कारंजा हे किरकोळ जखमी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार MH 27 AR 0491 क्रमांकाचा ऑटो मूर्तिजापूर येथून कारंजाकडे येत असताना भिलखेडा येथील हनुमान मंदिराजवळ चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. यामुळे ऑटो रस्त्याच्या कडेला पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की गजानन पाठे यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच श्री गुरु मंदिर रुग्णवाहिका सेवेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी स्थानिक उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. जखमीवर प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. घटनेचा पुढील तपास कारंजा शहर पोलीस करत असून अपघाताचं नेमकं कारण शोधण्याचं काम सुरू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.